जी माहिती आम्ही सुरुवातीपासून दिली देतोय तुम्हाला तीच माहिती आम्ही पोलीस प्रशासनाला दिली काय म्हणतो नाही त्याच त्याच गोष्टी आम्हाला पुढे पण काही गोष्टी आहेत आम्हाला घरी जायचं आहे जी माहिती आपण सुरुवातीपासून तुम्ही प्रसारमाध्यमांमध्ये ऐकताय तीच माहिती ज्या काही गोष्टी आमच्यावर घडल्या त्या सत्य गोष्टी आम्ही सगळ्या सुरुवातीपासून सांगतोय त्याच गोष्टी आम्ही दिल्या दुसरी गोष्ट आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हा प्रकार खूप असंवेदनशील असून त्याच्यावरती नक्कीच कारवाई होईल आणि भविष्यात अशा तनिषा घडणार नाही याची खबरदारी घेतली जाईल सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस तक्रारीमध्ये विशिष्ट डॉक्टर किंवा तिथले कर्मचारी जे आहेत त्यांचा उल्लेख असणं आवश्यक आहे का अथवा तुमचा जो रोष सुश्री वरती होता त्यांची तक्रार तुम्ही त्या जबाबामध्ये तुम्ही काय स्पष्टपणे त्यांच्याविषयी म्हटलंय हा सगळा प्रशासकीय विषय असून आमचा कुठला हॉस्पिटल किंवा काय म्हणजे एखाद्या हॉस्पिटल किंवा एखाद्या व्यक्तीवर नाही तर जे आमच्यावर घडलं त्या गोष्टीवरती रोष आहे त्या व्यवस्थेबद्दल रोष आहे कारवाई जर व्यवस्था असेल तर गोष्टी बघतो तर तुम्हाला सगळ्या आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आता हा फक्त आमच्या एकट्याचा लढा नाही राहिला सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा लढा झालाय त्यामुळे प्रत्येकाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती नाही मग कारवाई कुणावरती व्हावी अशी तुमची मागणी आहे डॉक्टरांवरती व्हावी डॉक्टर घेसा सरांवर व्हावी लायसन रद्द करण्यात यावं आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला आम्ही न्याय मिळून देऊ योग्य ती कारवाई करू म्हणजे डॉक्टर कारवाई कारवाई मात्र होऊ नाही नाही जे ते सगळं ते कॉर्डिनेट होत ना त्या सगळ्याशी हा त्या सगळ्याशी संलग्न होत ना मंगेशकर हॉस्पिटलच डॉक्टर आणि ज्या प्रकारे नागरिकांना प्रत्येक डॉक्टर मागणी आहे शंभर टक्के आमची ती मागणी आहे आणि आम्ही देवेंद्र फडणवीस सरांना विनंती केली ते पूर्ण हॉस्पिटल धर्मदाय हवं आणि प्रत्येकाला तिथे योग्य उपचार मिळावेत भविष्यात या गोष्टी आम्ही विनंती केलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून देण्याची आश्वासन दिलेलं आहे असा एक शेवटचा प्रश्न आहे तुमच्या अनुषंगाने काही प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत विशेषत मेडिकल ह्यावरती बोलणं झालेलं आहे आणि आमचा राग हा त्या दिवशी साठीचा आहे ना की त्याच्या आधीच आपली प्रायमरी ट्रीटमेंट काय असती आपल्याकडे पेशंट आल्यानंतर आपण प्रायमरी काय करतो त्याला काय त्रास होतोय ना की आपण दहा लाख रुपये घेऊन हे करतो ना हे करू नका लोकांची दिशा भूल करू नका तुम्हाला एवढं हे करायचं तुम्ही त्या दिवसाचं सांगा त्या दिवसाचे सीसीटीव्ही दाखवा आणि तुम्ही का नाही कुठलं हे केलं पेशंट तुम्ही म्हणता क्रिटिकल होता सगळ्या गोष्टी होताना मग तुम्ही का नाही केलं काय पेशंटला तुम्ही साधी सुई लावली का पेशंटला तुम्ही तुमच्याकडे इंजेक्टेबल दिलं का गोळी दिली का काय दिली तुम्ही स्वतःकडनं हे तुम्ही सांगा आणि नंतरच बाकीच्या गोष्टी हे करा मुख्यमंत्र्यांनी हॉस्पिटलवरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आम्हाला मुख्यमंत्री न्याय देण्याचं आश्वासन दिलेलं आहे